ठीक आहे.
150 150ला आहेत का हे? हे 350 वाले आहेत. आणि हे कितीला बोललास तू? हे 350 वाले आहेत. ठीक आहे, चालेल. अच्छा, हे पण 350, हे पण 350, बाटिक पण 350.
कुर्तीज आहेत आपले.
हो, ही लखनवीमध्ये कितीला आहे ही?
ही 1700ची आहे, फॅब्रिक वाईज आहे. हे फॅब्रिक आहे, असं सॅटिन फॅब्रिक आहे, 675.
हो, कोणतं आहे? अच्छा, सॅटिनमध्ये. अच्छा, 675.
कोणताही साईज घ्या तुम्ही, M to XXL कोणताही साईज आहे.
हे 220 रुपयाला आहे.
ह्याच्यामध्ये आपलं यूज करू शकता. आणि असं बघा पप्पा कुठे?
ट्राय करून दाखवतो.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो रॅम्बो फेस्टिवलला आणि हे फेस्टिवल चालू आहे मुलुंड वेस्टला. तुम्ही उतरलात ना, 2 मिनिटावरच आहे ना भाजी मार्केट आहे. त्या भाजी मार्केटमध्ये आहे ना श्री लोहाणा कच्छी महाजनवाडी हॉल आहे. त्या महाजनवाडी हॉलमध्ये सुरू आहे. शेवटची तारीख आहे 30 जून 2024. वेळ आहे सकाळी 10 ते रात्री आहे ना 8 वाजेपर्यंत आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला हॉल दाखवतो. बघा, हा हॉल आहे. हे बघा, या हॉलचं नाव आहे आणि हे आहे ना भाजी मार्केट आहे. म्हणून स्टेशनला तुम्ही उतरलात ना तर 2 मिनिटावरच आहे भाजी मार्केट. तर आता आपण आज जाऊया आणि आपल्याला काय काय बघायला मिळते ते आपण बघूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले ना आता शाळा सुरू होते, तर शाळे सुरूसाठी आहे ना हे बघा, म्हणजे शाळा सुरू झालेली पण आहे. कंपोस्ट आहे बघा, ही 3D मध्ये. काय प्राइस आहे दादा याची?
100 रुपये.
हे बघा, हे 100 रुपयाला आहे. हे बघा, हे कितीला आहे दादा? हे पण 100 रुपयाला आहे. अच्छा, हे पण 100 रुपयाला आहे. आणि हे
ये 70 रुपये.
पण 100. हे किती?
70.
अच्छा, हे 70 रुपयाला आहे. ओके. आणि टिफिन, हे पण 100 रुपयाला टिफिन आहे.
100 रुपये.
आतमध्ये छोटा पण आहे आणि 2 स्पून दिलेले आहेत. कलर बघू शकतो, 2 कलर आहेत. हे बघा, हा पण छान आहे. हा कितीला आहे?
100.
हे पण 100 रुपयाला आहे. हे दादा, हे पण 100.
100 रुपये.
आणि हे बॉटल, हे पण 100 रुपयाला बॉटल आहे.
100 रुपये.
हे पण ना, हे कितीला?
हे 70. 70.
70 रुपयाला आहे.
ये 100 का ही है, 100 का ही, 100 का ही.
अच्छा, 100 रुपयाचाच आहे काय? ओके, हे पण 100 रुपयाचाच आहे.
इधर का वाला.
हे बघा, हे 100-100 रुपयाला आहे. हे बघा, हे पण कंपोस्ट छान आहे. त्याच्या आतमध्ये ओके आहे, मला वाटतं काहीतरी आहे ना, टिफिन आहे वाटतं, चम्मच आहे. आणि हे छोटे डबे कितीला आहे दादा? हे 50 रुपयाला आहे काय? अच्छा, हे छोटे 50ला आहे, मोठे 100ला आहे. ठीक आहे. आणि हे बघा, इकडे हा आहे मुखवासचा स्टॉल आहे. हा बघा, सगळ्यात पहिला हा मुखवास आहे. आणि या साईडला आपण बघू शकतो, हे बघा, इकडे सगळे प्लास्टिकचे आहेत. हे बघा, हे प्लास्टिकचे. काय प्राइस आहे जी प्लास्टिकमध्ये? हे बघा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. हे बघा, हे बॉटलचं इकडे सगळं आपण बघू शकतो. हे बघा, हे काहीतरी वेगळ्या प्रकारची चाळण आहे. प्राइस दिलेली आहे 70 रुपये याची प्राइस आहे. ठीक आहे. अच्छा, ही अशी चाळण आहे, ते पुरी काढायला. ओके, हे कितीला आहे दादा ब्रश? 70 रुपयाला आहे. अच्छा, हे 70 रुपयाला आहे. आणि हा डब्बा 100 रुपयाला आहे.
100 रुपये का.
आणि हा खालचा
100, वो भी 100।
हा पण 100 रुपयाला आहे. आणि हे कसं कचऱ्याचा डब्बा छोटा 100,
100 रुपये का। ये भी 100।
हे पण 100 रुपयाला आहे. हे काय दादा, हे प्लेट ठेवायचे आहेत ना? अच्छा, ही छोटी साईज कितीला आहे?
200 का है।
किती? 100.
200।
अच्छा, 200 रुपयाला छोटी. आणि मोठी?
150 का। ये 200 का है, ये 250 का है, ये 350 का है, 450 का, 450।
हा, हे 200, हे 250, 350 रुपये मोठी. अच्छा, 350, 450 अशी प्राइस आहे. ओके, हे बघा, ही पण बॉटल एक मस्त आहे.
250 का।
ही 250 रुपयाला बॉटल आहे पाण्याची. आणि ही काय ऑइलसाठी आहे दादा?
हाँ, वो 100।
प्लास्टिक आहे ना ही?
हाँ, प्लास्टिक।
कितीला ही?
100 रुपये का।
100 रुपयाला ही. अच्छा, आणि नवीन मध्ये काय दादा वेगळं आहेच ना तू इकडे? हे कितीला आहे?
150ला.
150ला. आणि ही?
250 ला.
अच्छा, ही 250ला आहे. हा सेट कितीला आहे तीनचा?
100 रुपयाला.
100 रुपयाला आहे काय? आणि हा डब्बा कितीला आहे?
150ला.
150ला.
हे 180ला. मी बोलत होते ना.
हे 180ला आहे.
हा,
अच्छा, ओके ओके, सॉरी या चुकून तिला माहित नव्हतं.
250 मध्ये.
हे 180 रुपयाला आहे.
हा, नाही, प्राईस नाही बघितलं ना मी.
अच्छा, प्राइस नाही बघितली ना. हा, हे 180ला आहे. ठीक आहे, ठेव. हे कितीला आहे?
100 रुपये.
हे 100 रुपयाला आहे. आणि हा सेट कितीला आहे? हा एक कप बीप ठेवायचा आहे 450 रुपये.
450. हा, कप 50-50ची आहे.
अच्छा, ती कप 50-50 रुपयाची आहेत काय? हा बघा, हा पण सेट आहे चांगला. आणि हे कसं आहे का? हे 50 रुपयाला आहे. अच्छा, हे डबे 50चे आहेत काय? ओके, हे डबे 50 रुपयाचे आहेत. ठीक आहे. हे बघा, इकडे आहे लोणचं आहेत. कसं आहे लोणचं? कसं आहे हा?
100 रुपये पाव.
अच्छा, 100 रुपये पाव.
हाँ, आम का है ये, राजस्थानी मसाले का है आम.
ठीक. अच्छा, राजस्थानी मसाल्यामध्ये 100 रुपये पाव आहे. पण
और ये लहसुन का है, मिर्च अचार है.
हे लसूण आहे ना? हे कसं आहे?
सेम है, ये कोई भी 100 रुपये पाव है.
अच्छा, यातले कोणतं पण 100 रुपये पाव आहे.
हाँ, और ये मीठा अचार.
हे गोड आहेत ना सगळे? हे गोड कितीला आहे?
150 रुपये पाव.
150 रुपये पाव. अच्छा, हे आवळा कसा, अख्खा आवळा?
आवला सेम प्राइस, 150 रुपये पाव.
अच्छा, 150 रुपये पाव.
मीठा कोई भी 150.
ठीक आहे, चालेल. हे बघा, गोडमध्ये कोणतेही घ्या, 150 रुपये पाव आहे.
यही रहता है. इसमें सिर्फ क्या करते हैं, अलग अलग में इसमें करते हैं. इसमें देखिए ऑलरेडी इसमें नहीं है, ऐसा नहीं है, ऐसे कट करके एक एक फीट के ऊपर डॉट लगाना है. टॉयलेट, बाथरूम, किचन, कपाट, अलमारी, शोकेस, ड्रावर, कितना डॉट लगाओ घर में जितना कॉकरोच पूरा का पूरा एंड होता है. ये 80 ग्रॅम आहे, ये 125 ग्रॅम आहे.
कितीला आहे?
ही 150ला येते, ही 200ला येते तुम्हाला.
अच्छा, ही 200ला आहे.
ही 80 ग्रॅम आहे आणि हे येते 125 ग्रॅम येते तुम्हाला.
ओके, ही 150ला आहे. आणि मोठी बॉटल कितीला आहे?
ही तुम्हाला हे उंदीर घुशींसाठी आहे, हे 200 रुपये येते तुम्हाला.
200 रुपयाला.
200 येते. गाडीचं बोनट ओपन केलं तर वायर इंजिन बॅटरीवरती स्प्रे उंदरांसाठी आहे. स्प्रे माझा आपल्या घरात, गाडीत, ऑफिसमध्ये याला कुठेही वापरता येते तुम्हाला.
आणि हा बघा, हा इकडे एक स्टॉल आहे. हे बघा. अच्छा, हे 50-50 रुपयाला आहेत काय? हे बघा, हे 50-50 रुपयाला आहे. हे पण 50-50, हे पण 50-50ला आहे ना? 50. आणि हे कितीला आहे असं?
ये 80 रुपये का, 150 का जोड़ी।
80 रुपयाला असं नाही. अच्छा, 150 रुपयाला जोडी आहे. काय प्रोडक्टची काय प्राइस चालू होते यात? अच्छा, सगळे 50. ओके, हे बघा, यातले कोणतेही घ्या, 50 रुपयाला आहे. हे बघा, इकडे प्राइस पण दिलेली आहे, 50-50 रुपयाला. 50ला बघा, आता ही फाईल पेपर ठेवायची आहेत. हा ठीक आहे, पेपर ठेवायचं आहे. हे बघा, हे 50 रुपयाला वाईप्स आहे. हे पण 50 रुपयाला हा ब्रश आहे. हा बघा, हा पण एक मोरी धुवायचा, याला सर्फ आतमध्ये ठेवू शकतो, 50 रुपयाला आहे. हे बघा, हे पण 50 रुपयाला आहे. हे बघा, हे लिंबू पिळायचं आहे, 50 रुपयाला आहे. पण ही रशी उडी आहे, 50 रुपयाला आहे. हे बघा, हे 50-50 रुपयाला आहे. आणि हे पावसाळी आहे ना दादा शूज, कितीला आहे? 300 रुपये. अच्छा, हे 300 रुपयाला आहे. दोन कलरमध्ये आहेत ना? हे पण 300 रुपयाला आहे. ठीक आहे, हे 300-300 रुपयाला आहे. आणि हे बघा, हे हा एक खादी आहे ना, खादी हँडलूम.
ये सर खादी हैंडलूम
कसं आहे हा कुर्ता, कसा आहे?
300 रुपये आएगा, 300।
300 रुपयाला हा कुर्ता. आणि लॉंग कुर्ता कितीला आहे?
450,
450 रुपये. आणि हे जॅकेट कसं आहे?
750।
750 रुपये. आणि शर्ट कसं आहे खादीमध्ये,
300 है, 350।
किती आहे?
300 का हाफ स्लीव आएगा, फुल वाला 350।
अच्छा, 350 आणि 300 दोन मध्ये आहेत. ओके, अच्छा.
कलर साइज आपको बहुत सारे मिल जाएंगे सर।
हे बघा, हे इकडे ज्वेलरीचं आहे.
दादा, काय प्राइस आहे बांगड्यांची?
350.
350ला चार. आणि हे दोन?
350 का.
350 रुपये. आणि हे वाले?
ये 250 का.
हे 250. आणि मंगळसूत्र कसे आहे ते? हे कसे ते?
सब अलग अलग डिजाइन है.
हे कसे?
150 वाले, 150 का.
हां, 150 150ला आहेत का हे?
ये 200 वाले.
हे 200 रुपयाला आहेत काय? अच्छा, हे 200.
ये 250 वाले.
हे 250वाले आहेत काय? हे 250वाले आहेत.
250 का.
अच्छा, हे 250वाले. हे कसे आहेत?
200.
हे 200.
हाँ, ये 350, 450.
कोणते? हे 350वाले आहेत.
हाँ.
अच्छा, हे 350वाले आहेत. आणि हे कितीला बोललास तू?
450.
450. अच्छा, हे 450.
350.
हे छोटे कसे मंगळसूत्र हे?
200 वाले.
हे 200. आणि हे मोठे?
ये 300 वाले.
हे 300वाले आहेत. आणि इयरिंगची काय प्राइस चालू होते?
ये 150, 200, 300.
अच्छा, 150, 200, 300.
ये गोल्ड प्लेटिंग है, गोल्ड प्लेटिंग.
पण गोल्ड प्लेटिंग येते.
हाँ, चांगले क्वालिटी 250.
ओके, तर 150, 200, 300.
कम नहीं, एक ही रेट.
हे पण छान आहेत ना, नाजूक मस्त एकदम छोटे छोटे. हे कितीला आहेत?
300 वाले.
हे 300वाले आहेत काय?
हाँ, ये 350 वाले.
अच्छा, हे 350वाले आहेत काय?
तो लेटेस्ट डिजाइन है, फैंसी डिजाइन.
अच्छा, हे बघा, हे 350, हे 350वाले आहेत. ठीक आहे, चालेल. हे बघा, इकडे गाऊन आहेत. काय प्राइस आहे गाऊनची?
तेच नका घेऊ, तेच नका घेऊ.
हां हां, कितीला आहे?
हे 350.
हे 350ला आहेत काय? अच्छा, आणि हे वाले?
हे चारही 350.
अच्छा, हे पण 350, हे पण 350, बाटिक पण 350.
हे 300ला एक, 500ला जोडी होती.
अच्छा, हे 300ला एक आहे, 500ला जोडी येईल. हे पण काय 500ला जोडी? आणि हे?
350.
हे 350 रुपयाला.
त्याच्या अल्फाईन आहे, ते 700 आहे.
अच्छा, हे अल्फाईनचे आहे, ते 700 रुपयाला आहे. आणि हे काय प्लाझो स्कर्ट आहेत काय?
स्कर्ट.
कितीला आहे स्कर्ट हे?
300.
300 रुपयाला आहेत काय?
हे तीन वन पीस आहे, ते 500ला आहे.
अच्छा, हे वन पीस आहे, ते 500 रुपयाला वन पीस आहे. ठीक आहे, चालेल. हे बघा, हा इकडे हा साडीचा आहे. इकडे कोण दिसत नाहीये आणि फॅब्रिक आहे. हा बघा, हा एक स्टॉल आहे. काय हे बघा, यांच्याकडे काय पर्स आहेत, कुर्ती आहेत ना तुमच्याकडे?
कुर्तीज पण आहेत आणि पर्सेस पण आहेत.
आणि काय कॉर्ड सेट पण आहेत काय?
येस,
कुर्ती काय प्राईसमध्ये तुमच्याकडे?
कुर्ती 300 पासून स्टार्टिंग आहे. आपल्याकडे दोन प्रकारचे कुर्तीज आहेत. हे आहेत तर लखनवी कुर्तीज आहेत आपले.
हो, ही लखनवीमध्ये कितीला आहे ही?
ही 1700ची आहे. फॅब्रिक वाईज आहे आपलं.
हे कोणतं फॅब्रिक आहे?
हे चंदेरी फॅब्रिक आहे आणि पूर्ण हँडमेड येणार, मशीन प्रिंट.
चंदेरी आहे. डबल शेडमध्ये आहेत ना ही?
येस, डबल शेडमध्ये.
1700 रुपयाला आहे.
1700. जे हे आपलं सेकंड फॅब्रिक आहे, मल फॅब्रिक बोलतात त्याला.
हो, मल फॅब्रिक.
तो मल फ्लोरल आहे ॲक्च्युली.
ओके.
सो ह्याची प्राईस आहे 950 आणि स्ट्रेट एक पॅटर्न आहे त्याच्यामध्ये सेम फॅब्रिकमध्ये 700 रुपीज.
ओके, 700 रुपयाला आणि हे 950 रुपयाला आहे.
हे 950 येस. आणि हे आपलं थर्ड फॅब्रिक आहे, रेऑन फॅब्रिक बोलतात त्याला.
हे रेऑन आहे ना?
येस, हे पण रेऑन आहे, डबल शेडमध्ये आहे.
डबल शेडमध्ये येतं.
पूर्ण हँडमेड आहे आणि प्राईस आहे याची 1150.
1150 रुपये.
त्याच्यानंतर आपल्याकडे काही प्रिंटेडमध्ये पण आहेत असे. 300 पासून स्टार्टिंग आहे आणि पावसाळ्यासाठी खास आहेत, म्हणजे पावसात पाणी टिकणार नाही याच्यावर, लवकर सुकून जाईल.
अच्छा, हे 300 पासून सुरुवात आहे. ओके, तो कोणतं आहे?
हे फॅब्रिक आहे असं सॅटिन फॅब्रिक आहे.
अच्छा, सॅटिनमध्ये. हो, सॅटिनमध्ये लवकर सुकतं.
सॅटिनमध्ये, येस. येस, तर आपल्याकडे मिक्स फॅब्रिक आहे त्याच्यामध्ये कॉटन, सॅटिन.
अच्छा, 300 रुपयाला आहे. ओके.
हे जे आहे ते आपलं रेऑन प्लस कॉटन आहे. हे बघाल तर रेऑन प्लस कॉटन आहे.
अच्छा, रेऑन प्लस कॉटन आहे. हे कितीला आहे?
हे आपलं आहे 340ला.
340ला.
आपल्या वेगवेगळ्या रेंजमध्ये 300, 425, 510 अशा रेंजमध्ये आहेत.
शॉर्ट कुर्ती
शॉर्ट कुर्ती आपले आहेत 425च्या स्टार्टिंग आहे, 425 पासून.
कितीला आहे ही?
ही 425ला आहे.
अच्छा, 425 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे.
येस, स्टार्टिंग प्राईस आहे.
साईज कसं आहे तुमच्याकडे साईजचं?
शॉर्ट कुर्ती साईज आपला M to XXL आहे.
अच्छा, M to XXL आहे.
Yes, M to XXL. आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे सगळ्या कुर्तीजमध्ये आमच्या ओव्हर स्टिच केलेली आहे. तुम्हाला सिंगल स्टिच कुठेच नाही भेटणार.
म्हणजे ते इंटरलॉक बोलतात तसं आहे का?
येस, इंटरलॉक आहे. येस, त्यालाच ओव्हरलॉक बोलतो.
ओके, सुंदर, छान छान आहे. फॅब्रिक पण छान आहेत आणि कुर्त्यांचं कलेक्शन पण मस्त आहे.
आणि सेकंडली आपलं हे पण आहे, आपलं असं सेट आहे विथ पॅन्ट येतं.
अच्छा, 2 पीस.
Yes, 2 piece आहे आपल्याकडे, कुर्ती पॅन्ट.
okay, कुर्ती पॅन्ट कितीला ही?
ही आपली 675.
अच्छा, 675.
कोणताही साईज घ्या तुम्ही, M to XXL कोणताही साईज 675ला. म्हणजे काही जागी साईज वाईज प्राईस चेंज होतात, पण आपल्याकडे सेम प्राइसिंग आहे साईज वाईज.
हो, बरोबर बरोबर. म्हणजे 675 रुपयामध्ये तुमच्याकडे 2 पीस येणार.
2 पीस.
ती साईज तुम्ही काय बोलले तुम्ही?
ही M to XXL, त्याच्यामध्ये पण M to XXL आहे.
M to XXL पर्यंत. Okay, सेम प्राईजमध्ये.
येस, सेम. आपल्याकडे काही सुंदर सुंदर कॉर्ड सेट्स पण आहेत.
हे कॉट सेट आहेत ना?
येस, छान आणि मल्टी कलरमध्ये मेनली.
अरे वा, सुंदर कलर आहे, छान आहे. मस्त कलर आहे. काय प्राइस आहे कॉट सेटची?
कॉर्ड सेटचे आहे 725.
अच्छा, 725 रुपये.
येस.
कोणत्या फॅब्रिकमध्ये ते?
हे फॅब्रिक आपल्या रेऑनमध्ये येतं आणि हा जो आहे, एक मिनिट, हा फॅब्रिक आहे हा प्युअर कॉटनमध्ये फॅब्रिक आहे.
रिऑनमध्ये. हां, हा दिस हा राहू दे ना. हा प्युअर कॉटनमध्ये.
येस, प्युअर कॉटनमध्ये त्याचं 1015 प्राईस आहे.
अच्छा, 1050 रुपये.
येस. आणि ह्याच्यामध्ये स्पेशालिटी म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये बघाल ना तुम्ही, वन साईड नाडा येतो आणि वन साईड आपलं इलॅस्टिक येतं.
ओके. आणि पॉकेट किती याला?
पॉकेट वन पॉकेट आहे only, one side one pocket.
One pocket आहे याला. Okay, one side one pocket आहे.
Okay.
हे कॉटनमध्ये आहेत ना?
आणि इथे असं डिझाईन केलेलं आहे परत असं सोबर डिझाईन आहे, म्हणजे आम्ही ऑफिसवेअर कलेक्शन ठेवलेलं आहे पूर्ण.
अच्छा, हा कॉलरला आहे बघा, डिझाईन केलेलं आहे. सुंदर, म्हणजे बोलतात ना एक स्वीट अँड सिम्पल, एकदम छान.
आणि हाताला पण येस. आपण आपला ब्रँड लॉन्च नाही, वन कलर वन डिझाईन येते, एक कलर येतो.
ह्याच्यामध्ये कलर आहेत का? अच्छा, एक डिझाईन एक कलर.
त्याच्यानंतर आपले बॅग्सपासून चालू होतात. हे जे प्रॉडक्ट आहेत आपले 30 पासून स्टार्टिंग आहे छोट्या बॅग्समध्ये, जे पॉकेट वगैरे ठेवतो, कॅरी करतो.
ओके, 30 रुपयापासून सुरुवात आहे. अच्छा,
त्याच्यानंतर ह्याला कॉईन, हे 250.
हे कितीला? 250 रुपये.
त्याच्यानंतर हे आहे छोट्यामध्ये आहे ते 220 आहे.
हे 220 रुपयाला आहे.
ह्याच्यामध्ये आपले 5 डिझाईन येतात, असे वेगवेगळे 5 डिझाईन आहेत.
अच्छा, हे 5 डिझाईन आहे.
हे बघा. आणि स्पेशल म्हणजे हे जे आहे ना आपलं ग्लिटर आहे, पण ग्लिटर तुमच्या हाताला रब केलं तरी लागणार नाही किंवा पडणार नाही, नाही निघणार.
अच्छा, म्हणजे ते निघणारच नाही ते तसं. ओके, म्हणजे रेग्युलर यूज करू शकतो आपण.
हे आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे सर्व, रेग्युलरली यूज करू शकता तुम्ही.
छान.
आणि त्याच्यानंतर आपलं कलेक्शन हेम्प पर्सेस, हे हेम्प पर्सेस आहेत सर.
हे जूटमध्ये कितीला आहे? हां,
हेम्पमध्ये आपलं आहे 2 फोल्ड बोलतात ह्याला, हे 400 रुपीजला आहे.
400 रुपयाला.
येस, 400ला आहे. आणि त्याच्यामध्ये सेकंड टाईप येतो 3 फोल्ड.
अच्छा, कार्ड्स आपण काही म्हणजे आपले.
सो इथे कार्ड्स वगैरे तुम्ही ठेवू शकता. हे 425ला आहे, हे 425.
ओके, छान आहे. कितीला आहे? 425, 425.
येस. आणि त्याच्यामध्ये सेकंड छोट्यामध्ये येतं, दिसतंय छोटं पण हे बघा, ह्याच्यामध्ये पण सेम कार्ड्स, इथे तुम्ही तुमचा फोटो वगैरे काही ठेवू शकता.
अरे वा.
त्याच्यानंतर इथे एक पॉकेट आहे असं, अँड इथे एक आहे, मल्टी पॉकेट्स आहेत.
म्हणजे मल्टी पॉकेट आहे ह्याच्यामध्ये.
येस, ह्याची आहे 325.
काय कितीला याची प्राइस आहे? 325.
सेम डेनिम मध्ये पण आहे, डेनिममध्ये पण आहे.
अच्छा, डेनिममध्ये पण आहे.
आपले 2 कलर आहेत डेनिममध्ये, डार्क अँड लाईट ब्लू.
325ला आहे पण. आणि यामध्ये कसे ते?
325ला आहे सगळे. ह्यामध्ये आपले हे वेगन लेदरमध्ये हे 350 पासून स्टार्टिंग आहे आपले, 350 पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, 350 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि हे
त्याच्यानंतर हे जे आहेत ते आपले वेडिंग वाले पर्सेस आहेत, हे 300ला आहे फक्त.
300 रुपयाला आहे. आणि ते जूटमध्ये?
हे ज्यूटमध्ये हे आपले हँडमेड आहेत ॲक्च्युली पर्सेस. हे जे कोकोनट शेल्स असतात ना, ते कोकोनट शेल्सपासून बनलेले आहेत.
हां हां, कितीला आहे ते?
हे 500ला आहे.
500 रुपयाला आहे.
येस. आणि त्याच्यानंतर ह्याला क्रोशा बॅग्स, म्हणजे आपण गवत असतं ना आपलं, त्याच्यापासून विणून बनवतात.
हां, ओके,
सो हे पूर्ण हँडमेड प्रोडक्ट आहे. ह्याची प्राइसिंग आहे आपली 750.
750 रुपये.
आणि हे ज्यूटमध्ये आहे, ज्यूटमध्ये आहे 615, 615.
750 रुपये जूटमध्ये.
येस. आणि त्याच्यानंतर हे काही वॉशेबल प्रोडक्ट्स आहेत आपले, जे तुम्ही वॉश करू शकता.
हां,
हे बघा असं. आणि ह्याच्यामध्ये हँड प्लस तुम्हाला बेल्ट पण दिलाय, स्लिंग पण आहे.
स्लिंग पण येईल. ओके,
असं आपला जाडा बेल्ट येईल आणि आतमधून असं फॅब्रिक येणार.
तुम्हाला वाटतं वॉटरप्रूफ आहे वाटतं.
तुम्ही वॉश, येस, वॉटरप्रूफ आहे आणि वॉश सुद्धा करू शकता.
कितीला आहे?
हे 600 पासून स्टार्टिंग आहे आपली. येस.
700 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
आणि हा असा जाडा बेल्ट येईल त्याच्यामध्ये.
Thank you. काय पॅन्ट्स पण आहे तुमच्याकडे लेगीज?
येस, लेगिन्स आहेत इकडे
काय प्राइस आहे लेगिन?
लेगिन्सची प्राइस आहे 250ला एक, 950ला चार.
अच्छा, 250 रुपयाला एक आहे, 950 रुपयाला चार आहे.
950ला चार. आणि आपण हे पोटली 60पासून चालू आहे.
आणि हे पोटली कशी आहे ते? 60 रुपयापासून?
हे आपलं 60 रुपयापासून चालू आहे. हे आपले असे समोसा पोटली म्हणतात, वेगळ्या टाईप आहे.
अच्छा. हां, 90 रुपयाला आहे.
हे 90 रुपयाला आहे फक्त. हे असे तीन टाईप्स आहेत त्याच्यामध्ये 90 रुपयामध्ये.
90 रुपयामध्ये आहेत ना हे?
आणि त्याच्यानंतर हे आहे, ह्याची प्राइस रेंज आहे 140.
140.
ह्याला चार असे लट दिलेले आहेत वरती मोतीचे, हँडल असे दिलेले आहेत.
ओके. हां हां हां.
त्यानंतर हा एक प्रकार आहे, ह्याला बांगडी टाईप आपण वरती दिलेला आहे.
हा कितीला आहे?
हा 200 रुपीजला.
200 रुपयाला. आणि हा 300.
त्याच्यानंतर हा वेल्वेटवाला 300.
आणि हे कसं आहे खानामध्ये?
हे 80 रुपये.
80 रुपयाला आहे.
हे 120.
120. अच्छा.
त्याच्यानंतर हे ज्यूटची वॉटर बॉटल ठेवायचं असतं ते आहे 90 रुपयाला फक्त.
हां हां हां. ही 90 रुपयाला आहे. आणि या 120ला.
आणि हे 120ला आहे, त्याला वरती झीप पण येईल तुम्हाला.
ओके, झिप पण आहे त्याला.
हे सगळे आपले वॉशेबल प्रोडक्ट्स आहेत.
छान.
फुल्ली आपण आपलं ब्रँड लॉन्च केलं आहे आयदिल नावाने, आयदिल फॅशन हब.
ओके.
सो आपलं हे आपलं इन्स्टा हँडल पण आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर हे आपलं कार्ड आहे. आपण बल्कमध्ये सुद्धा अरेंज करतो.
Okay okay,
जर तुम्हाला काही बल्कमध्ये फंक्शन्स वगैरेला लागले तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता त्या नंबरवर.
चालेल, thank you.
Thank you so much.
बघा, हा एक आहे इकडे आपण बघू शकतोय बघा.
घालून दाखव, घालून बघायचं आहे. बघा, इथे वेगवेगळे पॅटर्न पण आहेत बघा.
हे काय प्राइस आहे याची ते?
हे सर येणार तुम्हाला 1000ला 7 लाईनचं आहे विथ क्रिस्टल.
हे सगळ्या ऑल ओव्हर जाणार पिकॉकचे.
अच्छा, 7 लाईनचं आहे 1000ला.
हा, क्रिस्टल मध्ये
आणि विथ क्रिस्टल आहे, तुम्हाला नायलॉन किंवा ह्याच्यामध्ये येणार नाही, प्युअर क्रिस्टल्स आहेत ते.
ओके, प्युअर क्रिस्टल आहे ते.
हो, कारण काय होतं, बाहेर तुम्हाला प्लास्टिक बीटमध्ये बनवतात आणि ह्याच रेंजला तुम्हाला मिळतो.
सुंदर आहे, आपण छान कलर आहे.
बरोबर आहे.
Thank you. याला रुबी रेड म्हणतात.
अच्छा.
हे तुम्हाला कॉन्ट्रास्टची गरज नाही, जेवढ्या लाईट साड्या असेल त्याच्यावरती हा कलर तुम्ही ॲडजस्टली यूज करू शकता
नाही, फ्लावर्स हे असंच बन
छान आहे, पण यामध्ये सगळेच कलर छान आहेत.
सगळ्याला. हो,
जशा रिंग्स वापरता
आणि हे कसे आहेत?
हाफ मध्ये.
हे येणार तुम्हाला 450चं आहे. हे स्क्वेअर बॉक्समध्ये आहे.
विथ इयरिंग ना? 450 रुपयाला विथ इयरिंग.
हो हो, ते तुम्हाला एकदम पैसे आहे.
हा,
यात कलर आहे दोन आहेत.
ते सुट्टी बघते. बाबा कुठे गेले रे?
ऐक,
हे पण एक पॅटर्न आहे सर. हे बघा, हे तुम्ही लॉंग पॅटर्नमध्ये पण यूज करू शकता. आणि असं बघा, बाबा कुठेच सांग मला, ते मला सुट्टे पाहिजे 50 50.
ट्राय करून दाखवतो. कमी
तेव्हा आवाज दे. हे असं शॉर्ट म्हणजे हे तुम्हाला वेस्टर्न आउटफिटला घालू शकता किंवा सिंगल ऑफिस लाईनला वगैरे मंगळसूत्र म्हणून यूज करू शकता.
अच्छा.
हे बंच पॅटर्नमध्ये पण तुम्ही यूज करू शकता. हे बघा असं, हे असं बंच विथ थोडं ट्विस्ट केला तर याला तुम्हाला गोफ म्हणून होईल. म्हणजे एक तुम्ही नेकलेस 4 पॅटर्नमध्ये यूज करू शकता.
छान.
एकच मिनिट.
काय प्राइस आहे याची?
याची येणार तुम्हाला 700.
ही 500 पासून सुरू आहे 1000 पर्यंत.
700 रुपये. अच्छा, 500 पासून सुरुवात आहे 1000 पर्यंत.
हे बघा, हे पहिलं पॅटर्न आहे, हे स्लिम पॅटर्न आहे.
बाबा जरा मला सुट्टे द्या ना अजून.
हम्म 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 हम्म.
तसंच सिंगल बंच लॉंग जसं तिने दाखवलं
मला सुट्टे पाहिजे
तसं हो, मल्टीपर्पज मध्ये.
ना त्याच पॅटर्न मध्ये. हा 500चा आहे.
वरती 20 रुपीज सुट्टे आहे मॅम.
हा 500चा आहे.
हा जो आहे हा 700चा आहे.
700चा आहे. हा,
हा जो आहे पॅटर्न हा 800चा आहे.
अच्छा, हा 800चा आहे.
हा, आणि हा पॅटर्न आहे तो 1000चा आहे.
अच्छा, हा 1000चा आहे.
ह्याच्यात 500 पासून 1000 पर्यंत जे जात आहेत ना, त्याच्यात थोडं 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 मटेरियल वाढत जातं, त्याच्यामुळे त्याचा रेट तसं वाढत चाललाय.
1000पर्यंत सुरुवात आहे. ओके. हे पण छान आहे. तर
हे सगळे नॅचरल स्टोन आहे.
हे नॅचरल स्टोन आहे ना?
हा,
कितीला आहे? काय प्राइस आहे याची?
हे 650 पासून स्टार्ट आहे.
650 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा, तुम्हाला बघा आता नॅचरल स्टोनमध्ये तुम्हाला हे बघा असे ॲमेथिस पासून रोजकॉट पासून सगळे इथे पॅटर्न ठेवलेले आहेत.
ओके.
याचे रंगबिंग जायचा काही प्रकार नाही. सध्या मार्केटमध्ये जे स्टोन निघालेत, काही स्टोन निघाले ते कोटिंगवाले निघाले, म्हणजे आपल्या घामाने त्याची कोट निघते, रंग निघतो.
बरोबर. काळे पडतात. हां, बरोबर. रंग निघतो.
ह्याचं हे नॅचरल आहे सर्व.
अच्छा, काय प्राइस आहे याची?
हे 500 आहे.
500 रुपये.
हा, 500 पासून.
चांगलं आहे, मल्टी कलर आहे त्यात.
आणि आपल्याकडे आहे ना, तुम्ही कुठलीही वस्तू घ्या, तुम्हाला लेस करून देणार, फिक्स अशी एकही नाही.
अच्छा, फिक्स प्राइस नाही आहे. ओके, म्हणजे
एकदम लेटेस्ट निघाले बघा. इन्स्टंट लेडीज लोकांना मंगळसूत्र एक फॅन्सी पद्धत बनवलेली आहे, मॅग्नेटिक लॉक
कितीला आहे?
इन्स्टंट. हे 200च आहे, 150ला आहे पण 150ला.
अच्छा, 200चं आहे, 150ला आहे. छान आहे पण मस्त आहे.
तुम्ही पाण्याच्या कामाची पण चिंता नाही, डेली वापरा, काही प्रॉब्लेम नाही.
ओके. सुंदर. आणि इयरिंगची काय प्राइस होते चालू?
एअरिंग 250 पासून सुरुवात आहे.
250 रुपयापासून सुरुवात आहे.
हा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स येणार.
ओके.
हे जे आहे ते क्रिस्टल बीट आहे. ह्याच्यामध्ये जेवढे तुम्हाला हे क्रिस्टल दिसत आहेत, तुम्ही कोणताही बघू शकता. त्याला मागे बघा तारेने बांधलेले आहेत, त्याच्यामुळे ना पडायची भीती ना रंग जायची भीती.
हां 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 हां. अच्छा.
सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, याच्यातलं तुम्ही कुठलाही सिंगल रंग जरी चूज केलात ना, तर त्याच्यामध्ये 3 शेड आहेत, डार्क, लाईट आणि मॅट.
हां.
हा बघा, हा सिंगल आहे, हे सिंगल कलर आहे, हे सिंगल कलर आहे.
हम्म, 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 हम्म. 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा, हे मिक्स पाहिजे तर मिक्स पण आहेत.
मल्टी पण आहे.
हा, आणि आता हे बघा, हे जे आहेत हे इपॉक्सी जे हँडमेड बनवले जातात ते आहेत.
हां.
रेक्झिनचे बोलत तर तुम्हाला लक्षात येईल.
ओके.
हे बघा, ह्याच्यामध्ये जी फुलं पानं दिसतात सगळी रिअल आहेत. हे सगळे ड्राय फ्लावर वापरले जातात.
सुंदर. हे कितीला आहे?
हे 350चे आहे.
350 रुपयाला आहे.
हा, हे जापनीज पर्ल आणि हे सगळं कोरियन.
छान आहे. आपण कलेक्शन तुमच्याकडे भारी असतो.
ह्याच्यात तुम्हाला बर्ड्स, ॲनिमल, फ्लावर, फ्रूट सगळे पॅटर्न येणार.
अच्छा, हे ते. ओके, ते काय त्याची काय स्टार्टिंग प्राइस आहे कोरियनमध्ये?
ते 250 पासूनच सुरुवात केलेली आहे.
ओके, 250 रुपयापासून सुरुवातच आहे.
हा, हे बघा, एकदम भारी आहे.
अरे वा, काय छान आहे, नाजूक एकदम मस्त वाटतंय.
शाळेतले किंवा कॉलेज लाईनचे असतील त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे, एकदम डिफरंट आहे.
कितीला आहे?
ही आहे 250चा आहे, 200ला आहे.
अच्छा, 250चं 200ला आहे. छान आहे हा.
हे बघा, हे असे लेडी बग आहेत,
हो हो हो,
असं अँकर आहे जीन्स वरती वगैरे घालायसाठी.
सुंदर आहे हो. हा,
ते बटरफ्लाय आहेत लहान लहान, खूप वेगवेगळे पॅटर्नचे आहेत.
वा, काय कलेक्शन आहे. कितीला आहे ते?
हे सगळे अलग अलग किमतीचे आहेत. हा 200चा 150ला आहे.
अच्छा, हा 250चा 200ला आहे.
हा, म्हणजे
ओके, म्हणजे 50 रुपये डिस्काउंट.
यात तुम्हाला 50 डिस्काउंट होईल.
कसं आहे माहिती आहे, 500 पर्यंत असेल तर त्याच्या आत असेल तर 50 लेस, 500च्या वर म्हणजे 600 700चा असेल सरळ तुम्हाला 100 रुपयाचा लेस आहे.
हां. अरे वा वा, छान, चांगली ऑफर आहे, मस्त आहे.
Thank you. हा बघा, हा पॅटर्न कसा माहिती आहे, हा छोटा जो मोती दिसतोय हा कानाच्या पुढून येणार आणि हा पूर्ण पार्ट कानाच्या मागून आहे, फ्रंट साईड बॅक साईड.
छान. हां. अच्छा, असं आहे काय?
चांगलं कन्सेप्ट आहे हो.
हे पॅटर्न मध्ये तुमच्याकडे दुसरे इयरिंग्स असतील, त्यात पण तुम्ही ऍड करून यूज करू शकता.
हा, ते बॅक साईड आहे ना, तुम्ही त्यालाही
जे मोती आहे ती पुढे येणार आणि हे बॅक साईडला जाणार.
हा, मोती पुढे येणार आणि पूर्ण सेट आहे तो मागून येणार.
कितीला आहे? 500ला आहे.
यात जर तुमच्याकडे स्टोन असतील, तुम्ही स्टोन यूज करू शकता फ्रंटला.
हा हा, तुम्ही याला पुढे बघा, हा मोतीच्या ऐवजी स्टोन वापरायचा असेल तोही तुम्ही ऍड करू शकता.
तो स्टोनही वापरू शकतो.
हा, हे 500चं 450ला आहे.
ओके, छान छान. अच्छा, 500चा 450ला.
हा, अशा पद्धतीने सगळे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. हे बघा, हे रॅम्बो शेडमध्ये, हे पॅकिंग स्टोन आहे.
अच्छा, छान आहे.
हे सर्व स्टोन मध्ये, हे सॉफ्ट कलर बोलतात ना, तो पॅटर्न आहे.
स्टोनमध्ये ना, स्टोनमध्ये कितीला? 350 रुपयाला आहे.
पण एक पॅटर्न आहे बघा. हे हेवी लुकसाठी छान आहे.
सर्व असे वेगवेगळे पॅटर्न आहे ना.
पार्टी वेअर किंवा लग्नात वगैरे तुम्ही आरामात घालू शकता.
ह्याच्यातले जे स्टोन्स आहेत ना, हो, सगळे
चमकतात काय ते?
त्याची नॅचरल शाईन आहे.
पॅकिंग स्टोन. आणि ह्या स्टोनला ना प्लेटिंग येत नाही, त्याच्यामुळे हो, प्लेटिंग नसल्या कारणाने त्याची शाईन
प्लेटिंग येत नाही, हे असेच राहतात.
हे सगळे झिरकन स्टोन मध्ये आहे.
तशीच राहते. हो, पण आपल्या इंडियन मेकमध्ये काय होतं माहिती आहे, वर चमक येण्यासाठी मागे लेप लावला जातो.
600 रुपयाला आहे ना हे?
लेप उडून गेला की शायनिंग डल होते. हा प्रकार ह्याच्यात येतच नाही.
पण तुमच्याकडे मस्त युनिक पॅटर्न आहे सगळे, छान आहे.
<laughs> Thank you.
हे बघा आपण, okay, mother of pearls and stone
हे बघा, मदर ऑफ पर्ल आणि stone mix आहे. सगळे वेगवेगळे पॅटर्न. आता तुम्ही इथे नॅचरल स्टोन मध्ये ब्रेसलेट बघता, माळी बघता, माझ्याकडे कानातले पण आहे.
580 रुपयाला. अच्छा,
हे बघा, हे आहे टायगर स्टोन मध्ये इयरिंग.
हां, हे टायगर स्टोनमध्ये आहे ना?
हा, हे सगळे नॅचरल स्टोन.
हे नॅचरल आहेत ना? काय प्राइस आहे याची टायगर स्टोनची?
हे 550चं आहे, 400चं आहे, 300चं आहे.
550. अच्छा, 400, 300, 550 अशा प्राईजमध्ये.
ते हो, ते वेगवेगळे आहेत. प्रत्येक तुम्हाला नाजूक पाहिजे असेल तर तुम्हाला नाजूक पॅटर्न पण दाखवतो.
ओके, याच्यामध्ये चौरस पण आहे, गोल पण आहे, प्रकार पण आहे. 550 रुपयाला आहे पण.
हे बघा, हे सर्व असे वेगवेगळ्या पद्धती,
अच्छा, टायगर स्टोनमध्ये किती पॅटर्न आहेत?
4-5.
हां, 600 रुपयाला
5-6
हे पण
आहे.
पॅटर्न आहे.
तुम्हाला रजवाड डिझाईन मध्ये पण येणार आहे. हे बघा सर,
हे बघा,
हे बघा,
म्हणजे कसं आहे, ज्याला ब्रेसलेट आवडत नसेल घालायला, माळ आवडत नसेल तर कानातले पण तुम्हाला आहेत.
हे 450 रुपयाला. छान कलेक्शन आहे, पण मस्त कलेक्शन आहे.
हे तुम्हाला kundan with mother of pearl आणि विथ नॅचरल स्टोन आहे.
अच्छा,
हे पूर्ण स्टोन पॅटर्न मध्ये हे जसं रजवाड किंवा ह्या साईडच्या ह्याच्यामध्ये जास्त वापरलं जातं.
हां हां, कितीला आहे? 2500ला आहे.
हो, तुम्हाला
छान, सुंदर कलेक्शन आहे. काय स्टॉल नंबर काय तुमचा?
इथे स्टॉल नंबर नाही.
स्टॉल नंबर नाही आहे ना?
नंबरचा प्रॉब्लेम नाही ते वेगवेगळे.
डायरेक्ट कॉर्नरला आहे ना? ठीक आहे, चालेल, चला,
हां, लास्ट कॉर्नर.
आता मल्टी शेड पाहिजे असेल, हे बघा, मल्टी शेड पर्टिक्युलर एका जागेवर वापरायची गरज नाही, 4-5 ड्रेसवरती आरामात जाणार.
thank you. हां, हे 800 रुपयाला आहे. सगळी प्रीमियम क्वालिटी आहे, सगळी प्रीमियम क्वालिटी आहे.
हे बघा, हे एक पॅटर्न आहे.
ठीक आहे.
हे पण बघा, हे जे तुम्ही फ्रंट साईड बॅक साईड मग तुम्हाला दाखवलं ना, तसंच हे कानाच्या पुढून येणार, हे मागून येणार.
अच्छा, कन्सेप्ट चांगली ते.
हो, आणि वजनाला जराही नाही, हलका फुलका आहे.
500 रुपयाला, हलकं आहे.
दिवसभर जरी कॅरी केला तरी कानाला त्रास नाही.
छान, चला येऊ का?
Thank you.
हा बघा, हा एक स्टॉल आहे, हा बेडशीटचा स्टॉल आहे आणि यांच्याकडे बघा बेडशीट आहे. काय दादा, ही सिंगल आहे का डबल आहे?
ये डबल का है सर,
डबल आहे ना? ही कशामध्ये आहे दादा पण?
ये 850 का है, 850।
850 रुपयामध्ये.
ये स्टार्टिंग रेट है, पिल्लो का बट
डबलमध्ये पिलो कवर आहे ना?
दोन पिलो कवर. अच्छा, स्टार्टिंग प्राइस आहे ना?
हाँ, स्टार्टिंग
आणि हे काय ते पण बेडशीट आहे?
वो भी बेडशीट है, हैंडलूम में आएगा.
हे हँडलूम मध्ये आहे ना? डबल आहे ना या?
हाँ, डबल का है.
कितीला आहेत या?
ये 1050 का है.
अच्छा, 1050चे आहेत. आणि हे डोअर आहे का?
वो कंफर्टर आएगा.
कम्फर्टर आहे. कितीला आहे हा कम्फर्टर पॅच?
ये सिंगल आएगा आपको 1650 का.
अच्छा, 1650 सिंगल आणि डबल?
डबल आएगा. डबल आएगा 2850.
अच्छा, 2850 डबल मध्ये, पॅचवर्क मध्ये आहेत ना?
पैच वर्क में भी है.
अच्छा, हे बघा, यांच्याकडे बेडशीट आहे. आणि हे काय डबल आहेत का हे?
ये 4500 का है.
4500च आहे.
यस, ये भी वही है, कंफर्टर ही है.
काय आहे पण हे? कम्फर्टरच आहे. अच्छा, आणि हे कितीला आहे ते?
सब ये वॉशेबल चीज है. ये सेम प्राइस है, 1050 का.
अच्छा, 1050 सेम डबल आहे ना या?
हाँ, डबल का ही.
सगळे वॉशेबल आहे, होम वॉश आहे ना सगळे?
हाँ, सब होम.
ठीक आहे, चालेल, thank you. हा, चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.